खैरी येथे बुद्धमूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिस्थापना. तपोवन बुद्धविहार खैरी येथे बुद्धमूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिस्थापना पंचशील नवमित्र मंडळ खैरी, गगन फाउंडेशन आणि सर्व गावकरी यांच्या सहकार्याने आणि उद्घाटक भंत नागवंश महाथेरो यांच्या उपस्थितीत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात उपासक उपस्थित होते.
अधिकार आहे. ज्या समाजात मी जन्मलो, ज्या माझा समाज ज्या ठिकाणी आहे, या देशात जर खंडोबा राय म्हणून कुत्र्याची पूजा होत असेल, डुकराची पूजा होत असेल, जर माणूस असून आम्हाला माणसाचे जीवन जगण्याचे अधिकार नसेल, आमच्या आया बहिणीच्या आबरू लुटला जात असेल, आमच्या झोपड्या जाळल्या जात असेल, आम्हाला जीवन शाळा नसेल, कॉलेज नसेल, मंदिर नसेल, आम्ही माणूस आपण माणसासारखं जीवन जगण्याचा अधिकार त्या संस्कृतीने आम्हाला आमचे नाकारले. त्या संस्कृतीच्या धर्मपंडितांनी जर आपल्या अंधश्रद्धा टाळले नाही, जर आम्हाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिले नाही, जर आम्हाला तुम्हाला स्वाभिमानाने जीवन जगता येत जगू दिले तर नाही, तर मजबुरीने मी एक दिवस माझं धर्मांतरण केल्याशिवाय राहणार नाही. एवढ्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती. खरं कुठं घोषणा केली होती? बाबासाहेबांनी काय म्हटलं होतं का, तुम्ही तुमच्या धर्मातल्या अंधश्रद्धा सोडणार नाही, तुम्ही तुमच्या धर्मातली बुवाबाजी.